नीरज अभ्यासात खूप हुशार होता. तो खूप मन लावून अभ्यास करायचा. त्याची एक्झामही खूप छान गेली होती. पण एका महिन्याच्या त्याच्या आजारपणाने त्याला आत्महत्या करण्यासाठी मजबूर केलं. झालं असं होतं की नीरज खूप हुशार होता. तो खूप मन लावून अभ्यास सुद्धा करायचा, चांगले मार्क्स सुद्धा मिळवायचा. आणि त्याच्या या क्वालिटीला बघून त्याच्या टीचर्सने त्याला सांगितलं की तू एम बी बी एसचा अभ्यास कर. नीरजला स्वतःवर खूप विश्वास होता. त्याने दोन वर्ष मन लावून मेहनत केली आणि अचानक वर्षाच्या शेवटी त्याची तब्येत बिघडली आणि त्याला टायफॉइड झाला. तो जवळजवळ दोन महिने आजारी राहिला. पण जसाही तो बरा झाला तो पुन्हा अभ्यासाला लागला. त्याने पुन्हा मेहनत केली आणि त्याने त्याची एक्झाम दिली. पण जेव्हा रिझल्ट आला तेव्हा तीन मार्क त्याला सिलेक्शनसाठी कमी पडत होते. सुरुवातीला तर तो समाधानी होता. त्याला त्याच्या टीचर्सने समजवलं, तू आजारी होतास त्यामुळे तुझा कमी अभ्यास झाला, पण तरी सुद्धा तू इतके चांगले मार्क्स मिळवले, पुढच्या वर्षी नक्की तुझं सिलेक्शन होईल. त्याने ते ऐकलं आणि तो पुन्हा अभ्यासाला लागला. तो अभ्यास करत तर होता, पण तो खूप चिंतित असायचा, कारण त्याच्या बरोबरीचे त्याचे मित्र त्याच्याहून पुढे निघून गेले होते. त्या सगळ्यांचं मेडिकल कॉलेजमध्ये ॲडमिशन होऊन गेलं होतं. त्याच्या मित्रांचे डॉक्टर्सचे व्हाईट कोटवरचे स्टोरी स्टेटस बघून त्याला खूप कसं तरी होत होतं. आणि मग हळूहळू तो त्याच्या नशिबाला दोष द्यायला लागला. तो विचार करायला लागला की माझ्यासोबत असं का होतंय. तो त्याच्या मित्रांबरोबर त्याच्या स्वतःची तुलना करायला लागला. तो अभ्यास मात्र यावर्षी सुद्धा करत होता, पण त्याचं मन अभ्यासात लागत नव्हतं. आणि ज्यावेळी त्याने एक्झाम दिली आणि एक्झामचा रिझल्ट आला तर यावेळी त्याचे मार्क्स मागच्या वेळेपेक्षा सुद्धा कमी आले होते. आणि त्याच्या ह्या अपयशामुळे नीरज पूर्णपणे खचून गेला होता. तो कधी त्याच्या नशिबाला दोष द्यायचा तर कधी देवाला. तो पुन्हा पुन्हा तेच विचार करायचा की इतकी मेहनत करून सुद्धा माझ्याबरोबर असं झालं, माझं सिलेक्शन नाही झालं. तो पुन्हा पुन्हा भूतकाळाचे विचार करायचा. आणि जर त्याला कुणी त्याच्या रिझल्टबद्दल विचारलं तर त्याला खूप चीड यायची. तो त्यांच्यावर संताप करायचा. आणि त्याच्या या अचानक बदललेल्या स्वभावामुळे आता लोकांनी त्याला समजावणं सुद्धा सोडून दिलं होतं. आणि असंच विचार करता करता एके दिवशी तो एका मोठ्या डोंगराच्या दिशेने निघाला. चालता चालता तो विचार करत होता की असं जगून काय फायदा आहे. चालत चालत तो डोंगराच्या अगदी वर जाऊन पोचला आणि तिथे अगदी उंचावर चढून खालच्या दिशेने बघून तो आत्महत्या करण्याचे विचार करत होता. आणि तो उडी मारणार तितक्यातच त्याला मागून आवाज आला की असं काय झालंय तुझ्यासोबत की तू आत्महत्या करायला जातोय. आणि हे ऐकून तो दोन पावलं मागे सरकला आणि त्याने जसंही मागे वळून बघितलं त्याला एक वयस्कर साधू किंवा योगीसारखे दिसणारे व्यक्ती दिसले. त्या योगींना त्याच्याकडे बघूनच समजलं की याच्यासोबत काहीतरी भरपूर वाईट झालंय. त्यांनी त्याला विचारलं की काय झालंय, तू का आत्महत्या करण्याचे विचार करतोय? आणि त्यानंतर नीरजने त्यांना सगळी हकीकत सांगितली. त्याला सांगून खूप हलकं वाटत होतं, कारण बऱ्याच दिवसांनी त्याने कुणाकडे तरी त्याचं मन मोकळं केलं होतं. हे ऐकून योगी नीरजला म्हणाले की अरे, ही तर खूप छोटी समस्या आहे जिला तू विचार करून करून खूप मोठं बनवून टाकलंय. पण नीरजला हे ऐकून खूप राग आला की छोटी, यांना माझी समस्या इतकी लहान वाटतीये.
यावर योगी म्हणाले, जर तुझी इच्छा असेल तर मी तुला यावर अगदी सोपा उपाय सांगू शकतो. नीरज म्हणाला की सांगा, मला लगेच सांगा. मला काहीही करून या विचारांमधून, या चिंतेमधून मुक्त व्हायचंय आणि लवकर यशस्वी व्हायचंय. योगी म्हणाले की इथून खाली माझी कुटिया जवळच आहे, चल आपण तिथे बसून बोलूया. आणि ते दोघं तिथे जायला निघाले. जसंही कुटिया आली, योगींनी नीरजला एका झाडाखाली बसवलं आणि ते त्यांच्या कुटियामध्ये निघून गेले. काही मिनिटातच योगी त्यांच्या कुटियेमधून बाहेर आले. त्यांच्या हातात एक जळता दिवा होता. यानंतर योगी नीरजला म्हणाले की तुझा हात पुढे कर आणि या दिव्याला पकडून ठेव. आणि जसंही तो दिवा नीरजने पकडला, योगींनी त्याला विचारलं की सांग, याचं वजन किती असेल? तो म्हणाला की याचं काहीच वजन नाहीये, हा खूप हलका आहे. योगी म्हणाले की ठीक आहे, काही काळ अजून या दिव्याला असंच पकडून ठेव. योगी म्हणाले की समज तू एक तास या दिव्याला असंच पकडून ठेवलंस तर काय होईल? नीरज म्हणाला की माझा हात दुखायला लागेल. योगी म्हणाले की आता सांग, तू दिवसभर या दिव्याला असंच पकडून ठेवलंस तर काय होईल? नीरज म्हणाला की माझा हात सुन्न पडून जाईल, माझ्या मांसपेशींमध्ये ताण पडेल आणि माझा हात खूप दुखायला लागेल. योगी म्हणाले की असं का होईल? या दिव्याचं वेळेनुसार वजन वाढणार आहे का? नीरज म्हणाला की नाही, दिव्याचं वजन तर तेवढंच राहील. योगी म्हणाले की जसं हा दिवा हलका असूनही जर तू याला दिवसभर पकडून ठेवलास तर तुझा हात दुखायला लागेल. अगदी त्याचप्रमाणे तुझे छोटे मोठे विचार, चिंता जर तू दिवसभर डोक्यात धरून ठेवल्यास तर त्या तुला प्रचंड त्रास द्यायला लागतील. मग ज्याप्रमाणे तुला हाताला त्रास झाल्यावर हा दिवा जसा खाली ठेवून द्यायचा आहे, त्याचप्रमाणे तुझे हे विचार तुला तुझ्या डोक्यातून काढून टाकायचे आहेत. तुझे हे विचार, तुझी चिडचिड, तुझी स्वतःबरोबर दुसऱ्यांशी तुलना करणं, हे सगळं त्या एका विचारापासून सुरू झालं जेव्हा तू सगळ्यांपासून मागे राहून गेला होतास. त्या एका विचारामुळे तू दुसऱ्यांबरोबर तुझी तुलना करायला लागला. मग तू तुझ्या नशिबाला दोष द्यायला लागला. यामुळे तुझी चिडचिड व्हायला लागली. कुणी तुला समजावलं तर तुझा संताप व्हायला लागला आणि या सगळ्या गोष्टीमुळे तू आत्महत्येचा सुद्धा विचार केलास. बघितलं, तुझा फक्त एक छोटासा विचार तुझ्या किती मोठ्या अनेक विचारांना कारणीभूत ठरला. नीरज म्हणाला की हो, हे सगळं मला मान्य आहे, पण आता हे विचार करणं माझी सवय बनून गेली आहे. मी या सगळ्यातून कसा बाहेर निघू? मी काय करू? योगी म्हणाले की सगळ्यात आधी ही गोष्ट समजून घे की आयुष्यात कधी ना कधी अशा गोष्टी प्रत्येकाबरोबर होतात. आपण प्लॅन्स बनवतो, त्यासाठी प्रयत्न करतो, पण बऱ्याचदा ते प्लॅन सक्सेस होत नाही. यातनं नशिबाचा दोष असतो ना आपला. पण ही गोष्ट तुझ्याबरोबर खूप लहान वयात झाली. मग आता तुझं काम आहे त्या झालेल्या गोष्टीपासून शिकवण घेणं, काहीतरी शिकणं आणि नव्याने सुरुवात करणं, प्रयत्न करत राहणं. आणि हे ऐकून नीरज उत्साहाने भरून गेला आणि त्याच्याबरोबर घडलेल्या या घटनेला दोष न देता त्याने याच्यापासून शिकवण घेण्याचं ठरवलं. यानंतर नीरज योगींना म्हणाला की मला हे तर समजलं की मागच्या गोष्टींना ओझं बनवायचं नाही, पण ते माझी सवय बनून गेलंय, त्यामुळे मी ते करू शकत नाहीये, मग मी ते करू कसं? यावर योगी म्हणाले की आपली बुद्धी दोन पद्धतींनी काम करते. एकतर ती समाधानी राहू शकते, नाहीतर मग दोष देत बसू शकते. त्याचमुळे आपण आपल्या बुद्धीला समाधानी राहणं शिकवलं पाहिजे.
लहान लहान गोष्टींमध्ये आपण समाधान शोधलं पाहिजे. लहान लहान गोष्टींबद्दल आपण आभार व्यक्त केले पाहिजे. म्हणून प्रत्येक रात्री झोपण्याआधी तुझं मन पूर्णपणे हलकं आणि शांत व्हायला पाहिजे. तुझ्या आजच्या झालेल्या चुका, दुःख यांच्यामुळे तुला उद्या त्रास नाही झाला पाहिजे. आणि अशाच वेळी जीवनात प्रगती होते. आणि यासाठी तुला रात्री तुझं मन शांत करून झोपण्याची गरज आहे. आणि म्हणून झोपण्याआधी तुझं मन शांत असणं गरजेचं आहे. आणि यासाठी तू रात्री झोपण्याआधी हे तीन कामं कर. तुझ्याबरोबर दिवसभरात जेही काही झालं असेल, मग ते चांगलं असेल किंवा वाईटही असेल, तरी त्याबद्दल आभार व्यक्त करून लिही. दुसरं काम, तू आज काय काय छान गोष्टी केल्या आहेत ते सुद्धा लिही. आणि तिसरं काम, तू उद्या काय छान करणार आहे, उद्या तुला काय काय करायचं आहे ते सुद्धा लिही. बस या तीन गोष्टी लिहून व्यक्त कर. यामुळे तुला समाधान मिळेल. तुला उद्या काहीतरी नवीन चांगलं करण्याची इच्छा होईल आणि यामुळे तुझं मन पूर्णपणे हलकं आणि शांत होईल आणि तुला छान झोपसुद्धा येईल. आणि यानंतर नीरज हे रोज करायला लागला आणि त्यानंतर त्याला खूप पॉझिटिव्ह वाटायला लागलं आणि मग हळूहळू त्याच्यामध्ये बदल घडायला लागला. त्याने स्वतःशी इतरांबरोबर तुलना करणं कमी केलं, त्याने स्वतःला दोष देणं कमी केलं, त्याने चिडचिड कमी केली आणि त्याचा अभ्यासात फोकस वाढला आणि त्याची एक्झाम क्रॅक करून तो एक खूप मोठा डॉक्टरसुद्धा बनला.